महाविकास आघाडीत प्रत्येकाला मुख्यमंत्री बनायचे, खासदार SHRIKANT SHINDE यांचा टोला. महाविकास आघाडीमध्ये आज प्रत्येकाला मुख्यमंत्री बनायचं आहे, भरसभेत आपलं नाव जाहीर करा असं सांगितलं जात आहे, अशी टीका शिवसेना शिंदे गटाचे खासदार SHRIKANT SHINDE यांनी केली आहे. ते SANGLI च्या इस्लामपूरमध्ये जनसंवाद दौऱ्याप्रसंगी बोलत होते. तसेच महाविकास आघाडीला लाडकी बहीण योजनेची धडकी भरली आहे. लाडकी बहीण योजनेला मिळालेला प्रतिसाद पाहून महाविकास आघाडीच्या पायाखालची वाळू घसरली आहे, अशी टीका देखील शिंदे यांनी केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत निवडून येणाऱ्या तरुणांना महायुतीत शिवसेनेकडून संधी दिली जाईल, असं देखील खासदार शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. विरोधकांकडे आता काही उरलं नाही, केवळ खालच्या स्तरावर जाऊन राजकारण करत महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचं नियोजन सुरू असून ते त्यांच्याकडून केलं जात आहे, असा देखील आरोप खासदार SHRIKANT SHINDE यांनी यावेळी केला आहे.
त्याला शरद पवारांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे.
मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला तो आपल्या सगळ्यांसाठी खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याच्यावरती इन्क्वायरी जी आहे ती बसवलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती कठोर अशी कारवाई ही शासनाच्या माध्यमाने केली जाईल आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी पुन्हा चांगला मोठा पुतळा कसा बसेल त्याच्यासाठी देखील सरकारने जे आहे ते पावलं उचललेली आहेत.
राज्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीतून नव्या चेहऱ्यांना कितपत संधी मिळू शकते किंवा तरुणांना संधी मिळेल का?
100% याच्यामध्ये जे जे चांगलं काम पक्ष संघटनेमध्ये करतायत आणि जो निवडून येऊ शकतो अशा व्यक्तीला जे आहे हे महायुतीकडून जे आहे, शिवसेनेकडून जे आहे ते उमेदवारी दिली जाईल.
दुसऱ्या बाजूला भाजपकडून महायुतीमध्ये संघाला पुढे केलं जात आहे आणि मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर सत्ता काबीज करण्याचा चर्चा सुरू आहे.
बघा, मला वाटतं महायुतीमध्ये पूर्णपणे समन्वय आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे सगळे तिघंही चांगल्या समन्वयाने वरती काम करतायत, चांगल्या प्रकारे सरकार काम करतंय, कुठलाही त्यांच्यामध्ये मतभेद नाही आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्या कुठल्या जागा कोण कोण लढणार हे तिघं नेते बसून ठरवतील आणि त्याच्या हिशोबाने जे आहे ते डिस्ट्रीब्युशन होईल आणि या सगळ्या गोष्टी समन्वयाने प्रॉपरली चाललेल्या आहेत. तुम्ही तर पाहताय महाविकास आघाडीमध्ये कशा प्रकारे रस्सीखेच चालू आहे, तिथे प्रत्येकालाच मुख्यमंत्री व्हायचं आहे. तशी परिस्थिती जी आहे ती इथे नाही आहे. इथे समन्वयाने आम्हाला जे आहे हे फक्त सत्तेसाठी सत्ता म्हणजे 2 वर्ष अगोदर नाही स्थापन केली, महाराष्ट्राच्या चांगल्या भविष्यासाठी जे चांगलं काम महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षांमध्ये झालं, डेव्हलपमेंट असेल आणि त्याचबरोबर आता जनकल्याणी लोककल्याणकारी योजना त्या देखील सरकारच्या माध्यमाने आणल्या, हे एवढं काम जे आहे ते कधी त्याच्या अगोदर झालं नव्हतं.
मुख्यमंत्री घटना असेल यामुळे कुठेतरी महायुतीला करण्याचा
बघा, आता विरोधकांकडे दुसरं काही उरलेलं नाहीये. कुठलीही गोष्ट झाली की त्याच्यावरती खालच्या स्तरावरती जाऊन राजकारण करण्याचं आणि या महाराष्ट्रामध्ये law and order situation create करण्याचं त्यांचा प्लॅनिंग आहे आणि ते ते करतायत. पण मला वाटतं की आपण जर अगोदर 2.5 वर्ष जेव्हा सरकार होतं तेव्हा जे काही कामं केली असती तुम्ही तर घरी बसून राहिले, सगळी कामं बंद केली. आणि या 2 वर्षामध्ये महायुतीच्या माध्यमाने जेवढी सगळी कामं झाली, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये तर महाराष्ट्र नंबर 1 आहे. समृद्धी महामार्ग असेल, MTHL असेल, कोस्टल रोड असेल, सगळ्या नगरपालिका महानगरपालिकेमध्ये मोठं निधी देणं असेल, चांगली कामं असतील, शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणं असेल, शेतकऱ्यांना अनुदान देणं असेल, युवकांच्या मागे उभं राहणं असेल, त्यांना नोकऱ्या देणं असेल, या सगळ्या गोष्टी 2 वर्षांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये झालेल्या आहे. आणि आत्ता लाडकी बहीण योजना, ही लाडकी बहीण योजना आल्यानंतर तर त्यांना एक धडकी भरलेली आहे की लाडकी बहीण योजना इतकी सक्सेसफुल कशी झाली, इतक्या प्रमाणामध्ये महिला ज्या आहेत त्या कशा जोडल्या गेल्या. आज देखील उबाठाच्या तालुका प्रमुखांनी त्यांच्यावर हजारो महिला ज्या आहेत त्या त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, कारण की लाडकी बहीण योजना ही एवढी सक्सेसफुल आहे आणि महिलांचा त्याला प्रतिसाद एवढा आहे. हे बघून जे आहे हे आत्ता यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. म्हणून रोज राजकारण जे आहे, रोज प्रत्येक गोष्टीवरती राजकारण करण्याचं यांनी ठरवलेलं आहे आणि ते महाराष्ट्र बघतंय. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राची जनता जी आहे ती त्यांना उत्तर देईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.